जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यात ज्या ठिकाणी मुक्कामाला असणार आहे ते नानापेठ या ठिकाणी असलेलं निवडुंगा विठोबा मंदिर जे विश्वस्त आपल्यासोबत आहेत. सर, पालखी मुक्कामी येत आहे तुकाराम महाराजांची, कशा पद्धतीने यावर्षी तयारी करण्यात आली?
सालाबादप्रमाणे यंदाही या भागामध्ये जे पालखीचं जे वातावरण आहे, आनंदाचा एक उत्साह लोकांच्या घरोघरी हा उत्सव बघितला जातो. लोकांना एवढा आनंद असतो की वारकरी येतात आणि त्या वारकऱ्यांना स्वतःच्या घरी नेऊन त्यांना खायला प्यायला घालून त्यांची सेवा करण्याचं पुण्य या भागातील नागरिक मिळवत असतात आणि तो त्यांना एक आनंदाचा एक क्षण असतो. आणि गेले कित्येक वर्षाची ही वारीची परंपरा ही जतन करण्याचं काम या भागातील नागरिक करत असतात. आणि प्रशासन आणि आम्ही विश्वस्त मंडळ आणि आमचं मंदिर याच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष आम्ही सेवा करत असताना यावर्षीही आमच्या या संदर्भात बैठका झाल्या. बैठकामध्ये नियोजनासंदर्भातल्या बैठका झाल्या. यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी या मंदिरामध्ये येत असतात. एक बाजूनी पुरुषांची रांग, एक बाजूनी महिलांची रांग, मधून परत आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर त्यांना सोडण्यात येतं. आणि एवढ्या आनंदाने एवढं सगळं हे वातावरण असतं की ठिकठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते. 24 तास पाणी असतं, वारकऱ्यांना सुखसुविधा या ठिकाणी पुरवल्या जातात, शौचालय त्यांना एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीची हे केली जातात. महानगरपालिका प्रशासन असेल आणि इकडच्या भागातली छोटी छोटी मंडळं असेल, हे प्रत्येकजण त्या ठिकाणी सेवा करण्याचं काम करत असतात.
दरवर्षीचा जो अनुभव आहे, साधारण किती भाविक येतात 2 दिवसामध्ये?
साधारण 2 दिवसामध्ये 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी येतात. कंटिन्यू ज्या वेळेस पालखी रात्री 9 वाजता येते, म्हणजे यावर्षी ती 30 तारखेला रविवारी रात्री 9 वाजता येईल, ती आल्यापासून 1 तारखेला पालखी इथं मुक्कामी असेल आणि 2 तारखेला सकाळी पालखी जाईल, तोपर्यंत सातत्याने कंटिन्यू ही जी रांग असते दर्शनाची ही सतत चालू असते. त्याच्यामुळे या भागातील नाही तर फक्त पुण्यातील संपूर्ण नागरिक या ठिकाणी वारीच्या दर्शनाला, पालखीच्या दर्शनाला येतात. जे वारकरी आहे त्यांची सेवा करणारे या ठिकाणी उपस्थित असतात.
आपण जर पाहिलं की यंदा पावसाचं जे काही वातावरण आहे तर त्या संदर्भात कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले वारकऱ्यांचं?
नाही, नक्कीच पावसाची शक्यता आहे, त्यामुळेच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मंडप व्यवस्था करण्यात आली आहे. महानगरपालिकेचे जेवढ्या शाळा असतील, दवाखाने असतील, त्याच्यानंतर इथं प्रायव्हेट जी काही मंदिरं असतील त्या सर्व ठिकाणी या वारकऱ्यांची राहण्याची सोय त्या ठिकाणी केली आहे.
काय वेगळेपण असेल यावर्षीचं?
नाही, वेगळेपणा हा हे सातत्याने दरवर्षीप्रमाणेच आहे. फक्त वर्षातून 2 दिवस आम्हाला आनंद मिळतो, हाच वेगळेपणा आम्ही जपत असतो की वारकरी येतात, त्यांची सेवा करायची, आनंद घ्यायचा. म्हणजे या वारकऱ्यामध्ये पांडुरंग शोधणारी ही पुणेकरांची वृत्ती आहे. त्याच्यामुळे या वारकऱ्यांमध्ये पांडुरंग शोधला जातो आणि त्यांची सेवा करण्याचं पुण्य आम्ही या ठिकाणी मिळवतो.
सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळावं यासाठी तुम्ही भाविकांना एकूणच काय आवाहन कराल?
नाही, नक्कीच खूप गर्दी असते, पण जरी गर्दी असली तरी या ठिकाणी नियोजनाची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. दोन बाजूला दोन रांगा केल्या आहेत, एक बाजूला पुरुष, एक बाजूला महिला. त्यामुळे ह्या ज्या काही व्यवस्थितपणे जे काही आम्ही रचना केलेली आहे त्याचा काटेकोर पालन या ठिकाणी भाविकांनी पण करावं, जेणेकरून गर्दी होणार नाही आणि त्यामुळं व्यवस्थितपणे दर्शन सुलभ होईल.
कुठलाही गैरप्रकार घडू नये त्या पद्धतीनं जे CCTV cameras असतील किंवा तुमचे स्वयंसेवक असतील, कशा पद्धतीने या संदर्भात तयारी करणार?
याच फक्त आता तुम्हाला ह्या निवडुंग विठोबा मंदिराच्या जवळपास सांगतो, साधारण आम्ही एक 30 एक कॅमेऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. सगळीकडे कॅमेरे आहेत आणि आमच्याकडे स्वयंपूर्तीने आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी काम करत असतात. व्यवस्थित रांग जाते. पोलिसांची खूप मोठ्या प्रमाणात फौज असते, पोलीसही या ठिकाणी खूप मदतीला असतात. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची, पोलिसांची, सगळ्यांची संख्या असल्याकारणाने कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही अशी व्यवस्था या ठिकाणी केली जाते.
पालिका प्रशासनाकडून झालेली आहे पूर्ण तयारी?
नाही, पालिका प्रशासनाने रस्ते असतील, ड्रेनेज असेल, झाड वृक्षतोड असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल, या सर्व प्रकारची व्यवस्था झालेली आहे. त्या दिवशी या बाहेरच्या बाजूला फायर ब्रिगेडच्या गाडीची व्यवस्था केली जाते, पलीकडच्या बाजूला आरोग्याची व्यवस्था केली जाते. त्याच्यामुळं व्यवस्थेचं पूर्णपणे काम महानगरपालिकेने चोख पार पडले. धन्यवाद.